खेड्यातून मोठ्या शहरात गेलेलं असणार.
मोठे शहर. आपल्याला नेमकं कळलं पाहिजे ग्रामीण भागातलं जीवन कसं असते आणि शहरी भागाचं जीवन कसं असते.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय?
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं राधिका काय करताय का आज किचनमध्ये?
स्वयंपाक करताय.
स्वयंपाक करताय?
हो.
अरे वा, काय काय केलं स्वयंपाकामध्ये?
सोले भात केलेला आहे, पोंगे तळले, बेसन.
अरे बा, पोंगे तर खासच दिसू इकडे, मस्त पोंगे तळलेले.
हो.
बेसन म्हणजे बेसनासाठी काय करताय आता?
आलू भजी करायचे, भजी करायचे, पोळ्या केल्यात, आणखी गोबीची भाजी केली.
गोबीची भाजी आणि पोळ्या. हे आलू आहे की मुळा आहे? मुळा पण दिसत आहे मला इकडं. मुळ्याची भाजी असतात का?
<laughs> मुळा आहे नाही.
मुळ्याची भाजी नसतात?
ते नाही, मुळ्याची भजी नसतात.
नसतात का?
खायसाठी ठेवलेला आहे तो. मुळ्याची भाजी असतात का?
अच्छा, नाही म्हटलं आलू आणि हे मुळा सारखे दिसतं, म्हटलं मुळ्याची भाजी करतात का?
नाही हो.
तर हे आलूची भाजी आहे ना?
हो.
आणि हे काय घेतलेलं? मिरच्या दिसत आहे ना हिरवं सर्व.
हे पालक भजी.
पालक मस्तपैकी हिरव्या मिरच्या टाकून छानशी भजी आहे. आणि इकडे तेल ठेवलेलं आहे. भजे काढणार आहे की पोंगे तळणार आहे?
पोंगे झाले तळून, आता भजी काढते.
पण नवीन वर्षाच्या सर्वांना
हो, दिला पण काल शुभेच्छा.
तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिसला, पण पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठीक, शुभेच्छा.
नवीन वर्ष तुमचे सुख शांती आणि भरभराटीचे जाओ, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. इकडे भजे वगैरे काढणं चालू आहे राधिकाचे, आणि आईचं चालू आहे फोनवरती बोलणं.
हो.
कोणासोबत बोलत आहे?
मामीचा फोन आला.
हां, तर जालन्यावरनं मामीचा फोन आलेला आहे, म्हणजे आपल्या ओम भाऊची आई, तिच्यासोबत बोलणं चालू आहे. आणि मामीसोबत, आईसोबत त्यांच्या.
त्यांच्यासोबत. हां.
आणि असे भजे वगैरे काढणं चालू आहे. येतात का तुला?
हो.
छानसे काढत आहे, बारीक जाळे जाळे
नाही, बारीक काढते.
मशी बरोबर, ठीक आहे.
तुम्हाला बारीक आवडतात ना? जाळी चांगली.
आणि आज काय केलं तू? काहीतरी करणार होती नवीन वर्षाबद्दल. इकडे बघ, नवीन वर्षाबद्दल काय करणार होती?
रांगोळी काढलेली म्हणजे
काय
पूजा मांडलेली ना.
हां, पूजा मांडलेली. तर पूजा बघूया आपण कशी मांडली आहे तर राधिकांना. पण ही पूजा कशाची आहे?
गजानन महाराजाची.
तर असं आहे, गजानन महाराजाचं पारायण वगैरे केलेलं तिने, मस्त छानपैकी पूजा दिसणार आहे. आणि मस्त दिसत आहे इकडं रांगोळी वगैरे काढलेली आहे, सेप वगैरे ठेवलेला आहे छानसा.
हो. हे पारायण केलेलं आहे.
आणि नैवेद्य काढलेला आहे.
हे पूर्ण 21 अध्याय केलेले आहे.
अच्छा अच्छा, 21 अध्याय पूर्ण वाचलेला संपूर्ण.
हो.
आणि नवीन वर्षाबद्दल तेच आहे. चले,
आणखी नैवेद्य दाखवला सकाळी आणि हे
हे काय ग?
शिऱ्याची पेस्ट म्हणजे काय म्हणतात त्याला, खोबरं मिक्सरमधून काढलं आणि त्याचा शिरा बनवला, हलवा बनवला.
अच्छा ठीक आहे, समथिंग काहीतरी नैवेद्य केलेलं आहे.
हो, नैवेद्य सकाळी दाखवलेलं.
हां, खोबऱ्याचं जे आहे नारळाचं ना, हां, तर जे कळसाचं नारळ वगैरे असते ओलं खोबरं, त्याचा हे केलेलं आहे प्रसाद.
हो, नारळाचं ओलं खोबरं.
प्रसाद म्हणजे ॲक्च्युली काय म्हणतो आपण त्याला,
हलवा म्हणतात.
हलवा, जसं आपण गांजाचा हलवा करतो त्या प्रकारचं खोबऱ्याचं हे केलेलं आहे एक प्रकारचं.
हां.
मॅडम काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आता आम्हाला काही, आम्ही डायरेक्ट शिराच म्हणू, उपमा म्हणू, शिरा, शिरा, हां शिरा म्हणू, कारण गोड आहे तो, खोबऱ्याचा शिरा केलेला आहे खिसून.
हो, उपमा नाही, <laughs> शिरा म्हणायचं. हां.
खोबऱ्याचा खिस आहे तो.
हां, तर मस्तपैकी.
हां.
आणि इकडं पाहिलंच असेल तुमचं कालच्या व्हिडिओमध्ये आपलं जे होती पूजा वगैरे सर्व, आणि तयार वगैरे चालू करणं होतं.
हो.
मस्त पूजा वगैरे मांडलेली आहे छानशी.
हां.
आणि आई पण आहे, आईचं बोलणं झालेलं आहे.
आई आहे. हो, आलत नाही.
आणि जे काही असतात शुभेच्छा देणं नवीन वर्षाच्या, ते आजच्या तारखेला चालू होते आईच्या देणं, आणि आज संपन्न झालेलं आहे.
हो हो.
कोणाकोणाला दिल्या आजच्या तारखेत नवीन वर्षात शुभेच्छा?
इनबाईला दिली, भावजाईला दिली, मनीषाले, भाशीला दिला शुभेच्छा.
मनीषा ताईले दिले यार.
असं आहे मित्रांनो, सर्वांना दिलेलं आहे. आणि जेवढे म्हणतात ना आपल्या जवळचे असतात त्यांना फोन करून किंवा मग हे करून सर्वांना आपण शुभेच्छा वगैरे देतो.
आईले आईले दिली.
दिल्या का? हां, तर सर्व आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल आमची नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली, कशी केली तर आम्ही, तर ते कालच्या व्हिडिओमध्ये दिसलं असेल. आणि मस्तपैकी आता भजी वगैरे खाणार आहे, कारण इकडं चालू पोंगे वगैरे तळणं. मग काही सांगितलं नाही आज नवीन वर्षाबद्दल?
काय सुरुवात करायची नवीन वर्षाची सांगा तुम्ही.
हां, तर सांगायचं होतं तुम्हाला, हां, काय तर सुरुवात करायची आहे, कारण आमचं घर बघा अशा प्रकारचं जे आहे, थोडंसं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला आमचे कसे घर आहेत तर.
काहीतरी काहीतरी सुरुवात करावं लागेल. हं, हं.
आणि परेशानी पण अशी सांगितलेली आहे की नेटवर्क राहत नाही, खूप प्रॉब्लेम येत आहे.
हो.
आणि तर बराचसा प्रॉब्लेम येत आहे. ॲक्च्युली कसं म्हणतो आपण, कामाला पण जावं लागते आणि व्हिडिओ पण शूट होत नाही आपले.
हो, व्यवस्थित नाही होत.
हां, आणि तुम्ही म्हणता, तुम्ही पण आपल्या व्हिडिओमध्ये कंटाळलेले आहे की तेच किचन आणि तेच बेडरूम.
तेच ते दाखवता. हां.
तर आणि बऱ्याच वेळा कमेंट पण येते तुमची की तुम्ही तेच ते का दाखवता, दुसरं बाहेरचे का दाखवत नाही.
जसं आहे तसं आहे आता आपलं.
हो.
साधं शंपल.
<laughs>
हां, तर आईचं म्हणणं आहे जे आहे ते आहे, त्याला काय लाजायचं, जे आहे ते आहे.
साधं साधं. मग जे आहे ते आहे.
आता पण तर राहिलो आपण हे काय,
हो.
हो.
तर थोडंसं चालू आहे आमचं. ॲक्च्युली बऱ्याच वेळा ठरलं होतं की कुठेतरी जायचं होतं आपल्याला, म्हणजे ॲक्च्युली आमचं म्हणणं होतं की चला बा शहराच्या ठिकाणी कुठंतरी
हं.
जाऊ.
राहायला जायचं.
जाऊया, कारण खेड्यातनी कसं आपला नेटवर्कचा
हं.
ते आलू घेतात आता.
प्रॉब्लेम येते, बराचसा प्रॉब्लेम येते. तर तेच काय नवीन वर्षाबद्दल आम्ही तुम्हाला येत्या काही दिवसातनी कुठेतरी स्थायी झालेलं दिसणार आहे. म्हणजे स्थायी नाही म्हणतायत, पण ॲक्च्युली कुठल्या तरी मोठ्या शहरातनी गेलेलं असणार, खेड्यातून मोठ्या शहरात गेलेलं असणार.
मोठे शहर. आपल्याला नेमकं कळलं पाहिजे ग्रामीण भागातलं जीवन कसं असते आणि शहरी भागाचं जीवन कसं असते. याच्यामध्ये आपण अनुभवलं नाही.
हां, तर त्या अनुभवासाठी आणि
मी पण अगोदर आईच्या घरी खेड्यातच होती राहायला. पण आता राहणीमान बदलायचं म्हणजे शहरामध्ये जायचं.
शहरामध्ये जायचं आहे.
ते पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच तुम्हाला कुठं जायचं काय.
हो, आणि सध्या तर नाही आहे नक्की, पण येत्या काही दिवसातनी हां माहीत पडणारच आहे तुम्हाला.
नक्की नाही. हं. माहीतच होणार आहे.
आईचं बघूया आपण काय तर इच्छा.
हो.
पाहू ना आता.
हं. पाहू, सर्वांची इच्छा असते.
हो.
नेमकं आपल्याला गाव नाही सोडायचा. <laughs> गाव सोडून तर नाही जायचं आपल्याला.
गाव सोडत असते का?
हां,
सर्व गोष्टी पाहायचं आहे आपल्याला.
अच्छा, कुठेतरी अनुभवायचं आहे.
हं. अनुभवाच्या गोष्टी आपल्याला. हां.
हा.
बघूया आपण आता काय असतात, कसे योगा म्हणतात किंवा मग टाईम टेबल.
पाहू योगाले जाऊ.
गाव ती गाव असते. हं.
त्या हिशोबाने थोडीशी तयारी चालू आहे आमची नवीन वर्षाबद्दल. तरी काहीतरी म्हटलं प्रण घेतला आहे, संकल्प घेतला नवीन वगैरे बोलण्याचा आणि नवीन व्हिडिओ आणण्याचा.
हो.
तर त्या हिशोबानंच आज नवीन काहीतरी करायचं म्हणून.
पाहू आता जाऊ.
हां, तर बघूया, कारण आईची इच्छा थोडीशी मागं पुढे आहेच
हो.
<chuckles>
आणि इकडे आतुरता आहे. <laughs>
घर तर घरच होते ना.
शहरातलं जीवन
हो, जीवन होते पण.
हो.
आणि खेड्यातलं जीवन यामधला फरक समजणार आहे.
हो.
अनुभवायचं आहे आपल्याला.
आणि ॲक्च्युली इकडं तर कंटाळली असेल ते, कारण रोज रोज शेतात जाऊ जाऊ काळी पडणं काय, हे पडणं काय, कारण शेतातनी कसं असते, काम करावं लागतं थोडंसं.
नाही, काळी नाही पडली. <chuckles> हं.
आणि इकडं
आता शेतकरी नवरा केला तर मग जाच लागते ना.
जावंच लागतं.
शेतातलं काम कोण करून मग?
हो. शेती पहा
काही ना काही करून घेणं, कुणाकून बाया लावून करून घ्यास लागते, जाच लागते.
पहिले सुरुवातीला हां. <chuckles>
मग.
शेती विचारली होती ना.
हो, शेतकऱ्यांना जर शेती सोडली तर मग बाहेरच काम करावं लागणार ना,
मग. हो.
हो.
शेती कोण करेल?
जे आहे ते कर्ज काढायचं, लावायचं ना, डबल त्यातनच घ्यायचं, अजून डबल त्याच्यावर कर्ज काढायचं.
हां.
<laughs>
ते तसंच चालू आहे सगळं.
तेच चालू आहे, कारण शेतीच्या भरोश्यावर मागं काही पाळत नाही माणूस.
मग. हा, काही नाही पाडत मागं. काय.
तर असं आहे, थोडंसं चालू आहे आमचं शहरात वगैरे झालं तर झालं तर आणखी कन्फर्म नाही आहे, त्याला वेळ लागणार आहे थोडंसं.
हो.
तो पण आम्ही मस्तपैकी भजे खाणार आहे आता आणि पुंगी खाणार नाही.
हं.
पुंगी आणि आज काय केलेलं म्हटलं तू भाजी गोबीची?
गोबीची भाजी, पोळी, सोले भात.
हां, सोले भात तर आहे ना. आता जोपर्यंत घुगऱ्याचा आयटम येणार नाही आपल्या यामध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या सोले, हां 15 दिवसच राहिले, सोले येणारच आहे तोपर्यंत.
<chuckles> आता जास्त नाही, 15 दिवसच आहे आपल्याला सगळे. हां.
कारण शेंगा उकडणं चालू असते, सोलेभात चालू असते.
शेंगा पण उकडल्यात.
हां, कारण कंटाळा येतच नाही ना. फक्त एवढं की जे पहिलेच होतं ते थोडं थोडं येते. आणि इकडं मस्तपैकी हे बघा, सोल्याचं काय म्हणतात, शेंगाचं नाव घेतलं आणि मस्तपैकी शेंगा उकडलेल्या इकडं छानसे.
शेंगा.
मग विश केलं का नाही तिकडं?
लावला होता ना फोन सर्व.
कोणाकोणाला लावलं, कोणाकोणाला बोलली, सांग बरं तू.
मोठ्या दादाला लावला, बाबाला लावला, आईला लावला, आणखी मामीला लावला.
बरोबर. तर एक विशचा व्हिडिओ आम्ही शॉर्ट व्हिडिओ साहजिकच होय तो.
हो.
शॉर्ट सकाळी सकाळी काल बनवला आणि दुपारला तुम्हाला पाहायला भेटला असेल. तर सहज केला होता तो थोडासा वेळेवरती. कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा इकडेच.
वेळही नव्हता आपल्याला. सहज बनवला तो.
हां, तर सहज टाकलेला आहे शॉर्ट व्हिडिओ सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी. आपला सबस्क्रायबर जे आहेत, म्हणजे यूट्यूबचा परिवार आहे, त्यानंतर फेसबुकचा परिवार आहे, या सर्वांसाठी जे आहे फॉलोअर्ससाठी आपल्या शॉर्ट व्हिडिओ पण बनवला होता मी. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे नवीन वर्षाबद्दल. तर एक घेतलेला आहे आम्ही प्लॅन, बघूया आता कसं होईल तर, कारण खूप त्रास होत आहे असं म्हणणं आहे राधिकाचं खेड्यामध्ये, त्याच्यामुळेच. आणि बरेचसे कारणं असतात त्याला पण. तिथलं गेलेलं योग्य राहील आहे ना गं? तर असं आहे मित्रांनो, आणि आमच्या गावामध्ये भजन आहे चालू छानसं, तर त्या भजनामध्ये पण जाणार जर झालं तर तिकडचा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा शूट येणार आहे.
हो.
बघूया आता काय होईल ते. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर
फॉलो करा.
आणि व्हिडिओला नक्की कमेंट करा.